बघा किती पवायलंय, समजा चिखल आलंय माझ्या पॅन्टीवर. हे हे बघा, शर्टावर पण आलंय, दिसत नसेल तुम्हाला. हे आमच्या शिवाची सोयाबीन आहे. हे आमच्या अण्णा बसली तिथं. गवत न्यायचं नाही ऐया. हे बघा थांबलो, हे बघा थांबलो तर आता आम्ही इथं. ते बघा, मी दिसत असेल तुम्हाला काचामधून. हे बघा, हे गवत न्यायचंय. हे बघा, आले आमच्या अण्णा. कर चालू. बा काय ते चूर छटेन. हा बघा, आता दमानी जाऊ देत हे. अच्छा. हे बघा अशी. रस्ता लई खराब झालेला आहे आमच्या इकडचा. हा ना, आपण जाईस लाग. हा ना सर. हो, दबाव तू दमशी जाय. आंगसर कांगसर लाग जाईस. हे बघा आमचे आमदार. ना क्या काय आम्ही आज समध्याची हमाली करायला लागलो. नुसतं आज हमाली करायची आम्हाला. थांब. हा जाय. हा, हे बघा कैले आमचा.